बँकेकडून कर्ज घेण्यासाठी आपल्याला सर्व प्रकारची कागदपत्रे दाखवावी लागतात आणि त्यांच्या अनेक नियमांनाही सामोरे जावे लागते. पण तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही फक्त आधार कार्ड वापरून कर्ज घेऊ शकता. तुम्ही आधार कार्डद्वारे पन्नास हजार रुपयांपर्यंतचे कर्ज घेऊ शकता. ही योजना नेमकी काय आहे, या योजनेसाठी नेमका कुठे आणि कसा अर्ज करायचा असतो, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. गरजू आणि गरीब कुटुंबासाठी सरकारच्या वतीनं विविध योजना राबवल्या जातात. या योजनांच्या माध्यमातून सरकार त्यांना आर्थिक पाठबळ देण्याचं काम करते. कोरोना संकटाच्या काळात मोदी सरकारने एक योजना सुरू केली होती, जी आता चांगलीच लोकप्रिय झाली आहे. या योजनेत गरजूंना फक्त आधार कार्डवर तब्बल पन्नास हजार रुपयांपर्यंतचे कर्ज कोणत्याही हमीशिवाय मिळते. ही योजना जे लहान व्यवसाय सुरू करू इच्छितात त्यांच्यासाठी आहे. केंद्र सरकारतर्फे राबवण्यात येणाऱ्या या योजनेचे नाव पंतप्रधान स्वानिधी योजना असं असून या योजनेअंतर्गत केंद्र सरकार पन्नास हजार रुपयांचे कर्ज विना व्याज देते. एका वर्षात जर ही रक्कम परत केली तर कर्जदार दुप्पट रक्कम कर्ज म्हणून घेऊ शकतो. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणत्याही गॅरंटरची गरज भासणार नाही. या योजनेअंतर्गत छोटे व्यावसायिक कोणत्याही हमीशिवाय आधार कार्डवर कर्ज घेऊ शकतात. या योजनेचा उद्देश लहान व्यावसायिकांना त्यांचा व्यवसाय पुन्हा सुरू करण्यासाठी आर्थिक मदत देणे आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला पहिल्यांदा दहा हजार रुपयांपर्यंत कर्ज दिले जाते. हे कर्ज कोणत्याही हमीशिवाय आहे आणि ते आधार कार्डशी जोडलेले आहे. तुम्ही पहिले कर्ज वेळेवर फेडले तर तुम्हाला पुढच्या वेळी वीस हजार रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकते. जर तुम्ही वेळेवर कर्जाची परतफेड सातत्याने केली तर तुम्हाला कर्ज पन्नास हजार रुपयांपर्यंत वाढेल. कर्जाची परतफेड बारा महिन्यांच्या कालावधीत हप्त्यांमध्ये करावी लागेल. तुम्ही कोणत्याही सरकारी बँकेत जाऊन या योजनेसाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर तुम्ही W W W dot C S C dot G O V dot in या पोर्टलवर ऑनलाईन अर्ज देखील करू शकता. अर्ज करताना तुम्हाला तुमची वैयक्तिक माहिती, व्यवसायाची माहिती आणि आधार कार्डची माहिती द्यावी लागेल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचा आधार तुमच्या मोबाईल नंबरशी जोडलेला असणे आवश्यक आहे, कारण तुम्ही कर्जासाठी ऑनलाईन अर्ज केल्यास ते ई के वाय सी किंवा आधार पडताळणीसाठी आवश्यक असेल. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.